घरून न सांगता अल्पवयीन मुलगा अविनाश शिंदे बेपत्ता. नायगाव तालुक्यातील मांजरम येथील 17 वर्षीय अविनाश आत्माराम शिंदे हा मुलगा दिनांक 1 ऑगस्ट रोजी घरातून कोणालाही न सांगता निघून गेला असून अद्यापपर्यंत घरी परतलेला नाही. या घटनेमुळे कुटुंबियामध्ये चिंतेचे वातावरण आहे. मुलगा निघून जाताना कपड्याचे वर्णन असल्यास, उदाहरणार्थ लाल टी शर्ट, काळवट पॅन्ट घातलेली आहे. त्याची उंची सुमारे 5.5 असून रंग गोरा सावळा आहे. घरच्यांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र तो अद्यापर्यंत आढळून आलेला नाहीये. या प्रकरणी नायगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास सुरू आहे. कोणी त्यास पाहिले असल्यास किंवा काही माहिती असल्यास मामा समृद्ध साबळे, मोबाईल नंबर 8668301932 येथे संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माझे भाऊजी आत्माराम पाटील शिंदे, त्यांचा मुलगा माझ्याकडं 6 वर्षापासून होता, अविनाश आत्माराम शिंदे. तरी दिनांक 1 रोजी आम्ही सकाळी 6 9 वाजता मी आणि माझी पत्नी जेवण केल्या. त्यामुळे जेवण झाल्यापारी आम्ही 10:30 वाजता मंजुरीला गेल्या. दिनांक 1 तारखेपासून त्याने शुक्रवारपासून नाही. तरी कोणाला सापडल्यास आमच्या कळकळी विनंती करून आमच्या गरीब परिस्थितीला तुम्ही कुठं सापडलं तर खालीच नंबरला मदत करा सर. फोन लावून आम्हाला संपर्क करा सर.